नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज. मी बालाजी जगतकर, बीड येथून. बीडमधून महायुतीला एक धक्का. माजी मंत्री सुरेश नवले यांचा महाविकास आघाडी उमेदवार बजरंग सोनवणे यांना पाठिंबा. बीडमधून महायुतीला मोठा धक्का बसला आहे. शिवसेनेचे माजी मंत्री सुरेश नवले यांनी कार्यकर्ता संवाद मेळावा घेऊन आपली राजकीय भूमिका स्पष्ट केली आहे. सुरेश नवले यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांना हा धक्का मानला जातोय. माजी मंत्री सुरेश नवले यांना जिल्ह्यात मोठा संपर्क आहे. एकनाथ शिंदेच्या गटात महत्त्वाच्या पदाचा राजीनामा देऊन त्यांनी हा पाठिंबा आणि आपली भूमिका स्पष्ट केली आहे. लोकसभेची निवडणूक अंतिम टप्प्यात आली असून या माध्यमातून महत्त्वाचे नेते आपली भूमिका स्पष्ट करत आहेत. त्यामध्ये आज सुरेश नवले यांनी एक संवाद मेळावा घेतला. त्यामध्ये कार्यकर्त्यांच्या सर्वसामान्य प्रतिक्रिया ऐकल्या व त्यानंतर ही घोषणा केली आहे. ऐकूयात सुरेश नवले यांची नेमकी माध्यमांशी काय संवाद साधला तो.
त्या त्या कार्यकर्त्यांच्या मनातील प्रक्षोभ आहे, त्या कार्यकर्त्यांच्या मनातील त्या भावना आहेत आणि लोकशाहीमध्ये आपल्या भावना व्यक्त करणं हा राजमार्ग आहे. रस्त्यावरती येऊन त्याला कोण प्रतिबंध करू शकतो?
आणि तुमच्या व्यासपीठाच्या बाजूला एक पोस्टर आहे, त्या पोस्टरमध्ये लक्ष वेधलं जात आहे.
काय इशारा असेल एकंदरीत?
खरंच शिवसैनिक भाजपच्या खाली भरडला जातो असं सांगायचं का तुम्हाला?
शिवसेनेच्या खांद्यावर बसूनच भारतीय जनता पार्टीनं सत्तेचा मलिदा चाकलेला आहे. माननीय एकनाथजी शिंदे यांनी उठाव केला म्हणून भाजपाला सत्तेच्या पालखीत बसता आलं. त्यांनी जर उठाव केला नसता तर भारतीय जनता पार्टीला रस्त्यावर येऊन मोर्चे काढावे लागले असते, हातात लाटणे घ्यावे लागले असते आणि बघता काय सामील व्हा असं म्हणावं लागलं असतं. परंतु हे सगळं जे काही फळ आहे ते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उठावांचं फलित आहे.
काय इशारा असेल एकंदरीतच विरोधी जे उमेदवार आहे?
सगळे कार्यकर्ते प्रामाणिकपणे उद्यापासून कामाला लागणार, प्रत्येक गावामध्ये जाणार, मित्रमंडळाची काय भूमिका आहे, बजरंग सोनवणेला कोणत्या परिस्थितीमध्ये आम्ही पाठिंबा दिलेला आहे हे सांगणार आणि बजरंग सोनवण्यासाठी जीवाचं रान करणार.
ओके.
ठीक.